नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कापसासंदर्भात केंद्र सरकारचा मोठा निर्णय, आयात शुल्क तीस सप्टेंबर पर्यंत केलं रद्द. शेतकऱ्यांना कर्जवसुलीच्या एकोणावीस जिल्ह्यांमध्ये नोटिसा, कर्जमाफीची अजूनही प्रतीक्षा. कन्नड तालुक्यात शेतकऱ्यांना युरिया मिळेना, मागणीपेक्षा पुरवठा कमी, शेतकऱ्यांची अडवणूक. राज्यात बारा ते चौदा लाख एकरवरील पिकांना अतिवृष्टीचा फटका, मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला आढावा. तीस दिवसाहून अधिक काळ अटक झाल्यास पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना पद सोडावे लागणार, अमित शहांनी मांडली तीन विधेयक. Maharashtra त सर्वदूर मुसळधार पाऊस, मुख्यमंत्र्यांचे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. राज्यात दहा लाख एकरवरील पिके पाण्याखाली, दोन दिवसात नुकसानीचे पंचनामे होणार, अर्थमंत्री अजित पवार. लंपीमुळे सत्तेचाळीस जनावरे दगावली, अहिल्यानगरमध्ये लंपी रोगाचा उद्रेक. जालन्यातील दोन लाख एकसष्ट हजार शेतकऱ्यांनी भरला पीक विमा. नांदेडमध्ये मुसळधार पाऊस, विष्णुपुरी धरणाचे आठ दरवाजे उघडले. राज्यात पाच लाख एकोणपन्नास हजार हेक्टरवरील शेती पिकांना अतिवृष्टीचा फटका, शेतकऱ्यांवर नैसर्गिक संकट. एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना मदत, मुख्यमंत्री यांची माहिती. मराठवाड्यात तीन लाख अठ्ठावन्न हजार हेक्टरवरील पिकांना फटका. सोलापुरात आठ मंडळात अतिवृष्टी, सोयाबीनसह तूर उडीदाचे नुकसान. पावसाने खानदेशात मूग पिकाची हानी. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.